राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्था प्रधानमंत्री शहरी आवास योजना अंतर्गत सदनिका लोकार्पण सोहळा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा लाडके भाऊ माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व मान्यवरांचे श्री सिद्धरामेश्वरांच्या पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत. रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता. कार्यक्रम स्थळ राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण प्रकल्प, बक्षी हिप्परगा रोड, दही हिटणे, सोलापूर. महत्वाची सूचना, कार्यक्रम वेळेवर सुरू होणार असल्यानं सभासदांनी वेळेवर उपस्थित राहून स्थानापन्न व्हावे. कार्यक्रमाचे प्रमुख माननीय नामदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर, कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य, तसंच माननीय नामदार श्री जयकुमार मोरे, ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. विनीत डॉक्टर किरण विजयकुमार देशमुख, अध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चा, सोलापूर शहर. स्वागत इच्छुक श्री विजय देशमुख, मालक, आमदार, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा मुख्य प्रवर्तक. विनीत श्री सुरेश बिराजदार, चेअरमन, श्री अण्णाराव कानडे, सचिव, राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्था. आपली उपस्थिती प्रार्थनीय.